पावसाळा सुरू झालेला आहे आणि या रिमझिम पावसामध्ये मेथीची गरमागरम कुरकुरीत भजी खाण्याची मजाच वेगळी. तर चला आपण मेथीची भजी बनवूया. तर त्यासाठी मेथीची भाजी घेतलेली आहे. सर्वात आधी या भाजीला धुवून घेऊया. भाजी धुवून घेतलेली आहे. भाजी धुवून झाल्यानंतर आता आपल्याला ही भाजी एका वाट्यामध्ये काढून घ्यायची आहे. मी ही मेथीची भाजी छान अशी तोडून छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. मी इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेली आहे. त्याचबरोबर ओवा घेतलेली आहे. ओव्याला छान असं मरगडून टाकायचं आहे, म्हणजे याचा फ्लेवर येणार छान. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर मी इथे 1 पाव बेसनाची भजी बनवणार आहे. तर खूप सारा बेसन आपल्याला एका वेळेस टाकायचं नाही आहे, थोडं थोडं बेसन टाकायचं आहे. मी इथे 1 पाव बेसन आणि अर्धा पाव मेथीची भाजी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता या बेसनला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या भाजीमध्ये. बघू शकता लागलं लागलं बेसन आपल्याला इथे टाकत जायचं आहे. अर्धा पाव मेथीची भाजी आणि 1 पाव बेसन एकदम परफेक्ट होतात. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे 1 चम्मचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी मिरची पावडर आणि थोडी हळदी पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला इथे आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकायचा आहे. तर मी इथे अर्धा चम्मच चाट मसाला टाकलेली आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा एक बेटर तयार करायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच मिक्स करायचं आहे, एका वेळेस खूप सारं पाणी नाही टाकायचं आहे, कारण हा जो बेटर आहे आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे, पातळ करायचं नाही आहे. तर बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकत आहे इथे. आता थोडंसं बेसन पण टाकून घेऊया आपण. तर बघू शकता आता मी इथे सर्व बेसन टाकलेली आहे, पूर्ण 1 पाव बेसन इथे टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून छान असं भिजवून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे, एका वेळेस खूप सारं पाणी टाकायचं नाही आहे. आणि आता बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याची भजी तळून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर या प्रकारे आपल्याला यामध्ये ही भजी सोडायची आहेत. बघू शकता तुम्ही ज्या प्रकारे आपण कांदा भजी वगैरे बनवतो त्याच प्रकारे आपल्याला ही मेथी भजी इथे सोडायची आहेत. बघू शकता तुम्ही.
मीडियम ते फुल गॅसवर आपल्याला ही भजी फ्राय करायची आहेत. गॅस स्लो करायची नाही आहे. स्लो केल्यामुळे कसं ते तेल पेतात, म्हणजे तेल सोक करून घेतात. आणि काही वेळानंतर बघू शकता ही भजी छान असे फ्राय व्हायला लागलेली आहेत. आता यांना काही वेळ आणखीन फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता ही मेथीची भजी एकदम परफेक्ट फ्राय झालेली आहेत. बघू शकता तुम्ही कलर. आता आपण यांना काढून घेऊया. असा कलर होईपर्यंत आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी कुरकुरीत होणार. तर बघू शकता किती एकदम परफेक्ट ही कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. खूपच चविष्ट लागतात ही मेथीची कुरकुरीत भजी. आता याच प्रकारे आपण सर्व भजी बनवून घेऊया. बघू शकता मी हा दुसरा फेर टाकलेली आहे आणि हा जो पहिला फेर काढून घेतलेला आहे आणि आता एवढे बनवायचे राहिलेले आहेत. सर्व भजी बनवून झालेली आहेत आणि बघू शकता किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे ही भजी. बघा तुम्ही, खूपच चविष्ट लागतात ही मेथीची कुरकुरीत भजी आणि चायसोबत तर यांची मजाच वेगळी. तर एकदा तरी ही नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.